कसं हे पॅकेट?
हे 60 रुपयाला येतं, 12 येतात.
60 रुपयात पॅकेटमध्ये.
दोन्ही साईडला दिले.
कितीला असेल पॅकेट?
हा 200ला
हे पाहिजे ना एक दोन.
200 रुपयामध्ये सर्व.
सर्व.
आता वजन याच्यामध्ये
200. हे 100 पीस येतात एका ह्याच्यात.
100 पीस.
हे घ्या, हे फ्लोर आहे.
वैष्णवीचं कसं पॅकेट?
300 पण चांगलं आहे, 100 रुपयाला पाव किलो येतो.
लोबांची 100 रुपयाला पाव किलो.
बोला आता.
हे 5 स्टिक कितीला आहे याच्यामध्ये?
ही 200 रुपयाला 5 येतात.
तर नमस्कार मित्र हो, मी हर्षद साखरकर, हर्षद साखरकर ब्लॉग या मराठमोळ्या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्र हो, आज आहे ना आपण मुंबईमध्ये आलोय पुन्हा एकदा गोलदेऊळला आणि इकडे समोर आहे ना तुम्हाला दाखवतो अगरबत्तीचा मार्केट आहे. होलसेल आणि रिटेल असा मार्केट आहे. त्यामध्ये धूप, कापूर सर्व गोष्टी एकाच ठिकाणी तुम्हाला इथे मिळून जातील आणि स्वस्तात स्वस्तात ते पण. ते मार्केट आपण एक्सप्लोर करण्यात आलो आज मुंबईला. तर माझ्यासोबत आज दोन मित्र आहेत ऑफिसमधले, लवकर सुट्टी आले आणि आम्ही मार्केट एक्सप्लोर करायला आलोय आणि आपल्याला अगरबत्त्या पण घ्यायच्या, त्यानिमित्ताने आपण इकडे आलोय. तर तुम्हाला मित्र दाखवतो सोबतचे, इकडे योगेश रोजच्याप्रमाणे आणि आपला एक नवीन पण आलेला आहे कल्पेश, आपले इलेक्ट्रिशियन आपल्या ऑफिसमध्ये. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करू डायरेक्ट मार्केटमध्ये जाऊन. तर समोर पाहता मित्र, हा कुंभारवाडा आहे गोलदेऊळ आणि इथे समोरच टॅक्सीचा स्टॉप आहे, तिथे आपल्याला मार्केटला जायचे. चला आता आपण जाऊया. लेफ्ट साईडलाच ही आपली सर्व अगरबत्तींचं मार्केट आहे आणि इकडे स्टेशन रोड. म्हणजे आपल्याला ना टॅक्सीने आपण 12 रुपये पर सीट घेतली मित्र आहेत दोघं सोबत. आता आपण हा मार्केट एक्सप्लोर करणार आहोत. चला मित्र आतमध्ये जाऊया. तर मित्र भूक लागली, भूक जोराची. आता आहे ना वडापाव घेतला, वडापाव मुंबईचा फेमस आपला पिझ्झा गरिबांचा. तर वडापाव खायला या. हा सर्व बघू शकता इकडे राईट साईडला आतमध्ये गेलो ना हा धूप मार्केट लागतो, सर्व नळ बाजार एरिया. आता आपण आतमध्ये जाणार आहोत, तुम्हाला दाखवतो. ह्या हे बघू शकता मित्र, पूर्ण गल्ली आहे ना तुम्हाला ही लुबान अगरबत्ती वगैरे सर्व मार्केट तुम्हाला एकाच गल्लीमध्ये पाहायला मिळेल. चला आता आपण कव्हर करूया पूर्ण. आणि संध्याकाळच्या परेडमध्ये ना ही पूर्ण गल्ली तुम्हाला आता तर गजबजलेली मिळेल आहे ना. आपल्याला व्हिडिओ पण जरासं आता वेट करून करायला लागेल. तरी मित्र आज आहे ना शनिवार आहे, तरी पण गर्दी बघू शकता. इकडे माझे दोन सोबत मित्र आले आहेत, त्यांना पण अगरबत्त्या घ्यायच्यात. काय योगेश बघत बसलाय गर्दी. तर नमस्कार दादा, तुमचं नाव सांगा पहिलं.
नमस्कार, प्रमोद देशमुख.
हे किती वर्षापासूनचं शॉप आहे तुमचं?
आमचं समजा ना कमी कमी 50 एक वर्षाच्या पूर्वीचं आहे.
असं. तर याने यावर्षी आपल्या दुकानामध्ये कोणत्या कोणत्या अगरबत्त्या चांगल्या आणि सर्व गोष्टीचे रेट्स आपल्याला या व्हिडिओमार्फत दाखवा एकदा पब्लिकला.
ओके.
ठीक आहे, मला अगरबत्त्या दाखवा जरा पहिला.
ही बघा ना, ही आपली साई फ्लोर आहे.
हा कितीचा आहे? पाव किलोच आहे, 200 ग्राम.
200 ग्रामचं येतं.
कितीला आहे?
हे 280 रुपयाला येतं.
280 रुपयाला. हे जरा साईडला ठेवा, मी घेणार आहे ही अगरबत्ती.
एक ही पानडी आहे, ही पाव किलो आहे.
अजून पानडी हा किती ग्राम आहे? पाव किलो.
हो, ही 700 रुपयाला पाव किलो आहे.
हा कसा पॅकेट? 700 रुपयाला पाव किलो. होऊ शकता, पण हे ब्रँडेड अगरबत्त्या सांगा.
ही हिना आहे,
आणि हे काय नवीन हिना, हा निखिलचा ब्रँड आहे का?
हे 900 रुपयाला पाव किलो आहे. हां, हिना अगरबत्ती.
हा, हे सर्व मसाला स्टिक आहेत ना?
हो, मसाला स्टिक आहे, 900 रुपयाला पाव किलो.
हे कसे बोललात? 900 रुपयाला पाव किलो. सर्व मसाला स्टिक आहे. हे अंदाज किती तास चालेल?
एक काडी एक तास चालते.
एक कडे एक तास असं. ठीक आहे. त्या पायनॅपल आणि त्या लॉंग मला आहेत ना, त्या दाखवा ना.
सांब्राणी किती तास चालतात ते आता?
कुठल्या?
मोठेवाले स्टिक. हा हा, हे कसं पॅकेट?
हे ना, हे तुम्हाला 3.5 तास चालतं, 80 रुपयाला पडतात. 10 काड्या येतात.
80 रुपयाला किती स्टिक?
10.
10 काड्या बघू शकता 80 रुपयाला. काय रेट असतो? पूर्ण पॅकेट एकच आहे का?
इम्प्रेस रोज निखिलवाल्याची.
इम्प्रेस हा नवीन आहे आपण. हा निखिल म्हणून नवीन ब्रँड आहे का?
हो, निखिल कंपनीची. हां, 80 रुपयाला 10 काड्या येतात.
ही हा कसा? 10 काड्या 80 रुपयाला. किती तास चालणार आहे?
3.5 तास.
3.5 तास. ते फर्स्टवालं काय आहे? हां हां, रोज रोज लिव.
ही पण निखिलवाल्याचीच आहे.
ती कशी आहे? यामध्ये किती स्टिक असणार?
हे 2 स्टिक येतात, 130 रुपयाला 2 स्टिक येतात.
किती तास चालणार आहे?
एक काडी तुम्हाला 8 तास चालते.
8 तास.
हो.
मस्त.
100 ग्रामला
आपलं शकता पाव किलो आहे. कितीला बोला? 300,
350.
350ला. गोल्ड चंदन मसाला गाडी वजनावर येतं का? हे हे
हा, ते प्रत्येक डिफरन्स आहे. अत्तर अत्तर मिक्स आहे जास्त त्यात.
सर्व लोबानच आहे ते.
हा हा, अत्तर वगैरे सेंट वगैरे मिक्स करतात त्याच्यात.
अत्तर मिक्स. ते कसं वजनावर? पाव किलो 125 ग्राम असं मिळतं असं.
हा, 100 ग्रॅम, पाव किलो, जसं घ्याल तसं.
मसाल्यामध्ये आहे दादा.
आणि हा धूप,
हे कोणाला 100 ग्राम?
हा धूप चालू आहे आणि हा लोबान पावडर आहे.
हा, 100.
हा लोबान पावडर, हे आपण नाही असतो वापरत ना,
हा नाही, आणि ही धूप पावडर आहे आपली.
वैष्णवी पण चांगली.
ही धूप पावडर. आणि तो बाकी धूप कसा जाडावाला?
हा, आपली धूप पावडर आहे. तो खडा धूप आहे, तो आपल्याला 30 रुपये 100 ग्रॅम आहे.
हां हां. आणि तो एकदम कोपऱ्यामध्ये
कोपऱ्यामध्ये आहे तो 40 रुपये 100 ग्रॅम आहे.
40 रुपये 100
शुभम,
हा, आणि मध्ये आहे ते दोन प्युअर धूप आहे, एक मोरा धूप आहे, एक प्युअर धूप आहे ओरिजिनल.
असं.
हा,
ह्याच्यामध्ये आता काय काय येणार कॉम्बोमध्ये?
हे 2 देऊ?
इथं सगळं लिहिलंय बघा, कापूर अत्तर वगैरे ते दोन्ही साईडला लिहिलंय,
हा, गणेश पूजेचे सर्व साहित्य. हा, कापूर, कापूर, अत्तर, मध सर्व एकाच पॅकेटमध्ये.
दोन्ही साईडला लिहिलंय.
कितीला असेल पॅकेट?
हा 200ला.
हो लागेल ना. एक 2,
200 रुपयामध्ये सर्व.
हा, सर्व पूजेला जेवढं लागतं सगळं.
वा.
एक 2.
तर या कंटेनची काय प्राईस आहे? छोट्या छोट्या.
सो हे तीन पाहिलं पहिले हे बघा, हे 300 300 वाले, ते 200 वाले आहेत,
छोटी नको ना? लहान नको, लहान नको.
हे डायमंडवाले किती?
200 वाले ते 200 सेम साईज आहे.
200वाले. हा रेडवाला 200 रुपये. हां.
ही आहे ती 300 वाली आहे, 350ला पण 300ला देतो आपण.
एक छोटी पिशवी दे, छोटी.
हम्म.
हा कसा आहे? कुठला?
हे मित्र बघू शकता तूप होतं. हा किती आहे आता वजन याच्यामध्ये?
हे 100 पीस येतात एका ह्याच्यात.
100 पीस कितीला मिळेल?
हा 150. आणि साधं घेतलं तर ते 130ला येतं.
150 रुपयामध्ये. म्हणजे हा सफेदवाला का?
हा, आणि 50 पीस वाले पण आहेत.
हा 130ला. असं.
कोणता हा? हा आपल्याला 160 वाला आहे.
100 ग्राम अष्टगंध कितीला आता? हा तुमचाच प्रोडक्ट आहे का स्वतःचा?
100 ग्राम आपल्याला हा 70 रुपयेचा आहे.
70 रुपये 100 ग्राम अष्टगंध. हे सेकंडवाला धूप.
हे ना,
असं
हा, हे हे आणि हे वाला
हे 600 रुपये किलो आहे.
हा एक रेट तुम्ही एक रेट
हे 800 रुपये किलो. काय बोललात, काय सांगितलं मी?
आणि हे
हा एक रेट सांगतो, तुम्ही एक रेट सांगतो.
हा कसा पाव किलो?
हे 200 रुपये किलो आहे, 50 रुपये पाव किलो.
200 रुपये किलो.
हो.
आणि हा काय लुबान आहे का?
हे धूप आहे, हा धुपाची पावडर आहे, सुगंधित आहे.
धूप आहे पण पूड. हा, हे बघू शकता. ही कशी?
ही 50 रुपये 100 ग्राम आहे, 500 रुपये किलो आहे.
500 रुपये किलो. आणि हे
कुठलं? हे लोबान पावडर आहे.
हे लुबान पावडर आहे का? आणि हा पण धूप आहे ना?
हो, धूपच आहे, कलरिंग धूप.
हा कसा?
कुठलं?
बारीक चुरा 50 रुपये 100 ग्राम.
हे 50 रुपये 100 ग्राम आहे.
बाकी हे सर्व लुबान आहे ना? हे कसे आहेत?
हो, लोबान आहे.
कुठलं हे किलो घेतला 300 रुपये, 200 रुपये, 400 रुपये, 600 रुपये, वेगवेगळे व्हेरायटी आहे त्यामध्ये.
पाव किलो, किलो हे कसं? 300 रुपये, 200 रुपये किलो. वेगवेगळे त्यामध्ये फ्लेवर आहेत. आणि दादा हे धूपचे सांगा, हे दुपारची प्राईस सांगा बघू.
कुठलं भांडं घेतलं तर हा 200 रुपयाला आहे, 150 रुपयाला आहे, 100ला 100 रुपये, 100ला आहे.
पितळी कशी ती कोपऱ्यातली? 200 रुपयाला, 150 रुपयाला. स्टीलची कशी? 100ला. आणि ही मोठीवाली,
कुठलं ही घेतलं तर ही ब्लॅकवाली 400 रुपयाला आहे, नवीन आलेली आहे.
ही ब्लॅकवाली नवीन दिसते का तरी? ते वरचं कवर निघतं का?
हो,
असं आहे. तर कशी ती?
400 रुपयाला पडते.
400 रुपये. आणि ती इलेक्ट्रिकची दाखवा ना, ती कशी प्राईस त्याची?
ती 300 रुपयाला पडते आपल्याला.
चिनी मातीची. हा 300 रुपयाला.
हो हो.
वा, टिकते बऱ्यापैकी. आणि कंटीची काय प्राईस आहे?
कंटे घ्याल तसे हे तुम्हाला 150 रुपयाला आहे.
ही 150 रुपयापासून स्टार्ट आहे का?
हां, हे 150 रुपये चालू आहेत. हे 120, हे हा 350 रुपयाला आहे.
आणि ते फेटे कोपऱ्यामध्ये पहिलावाला असं.
हे 200 रुपयाला आहे. पुरा हा तुम्हाला पडेल,
कापूर थोडा आपला कॉस्टलीच असतो. हा कितीचा पॅकेट आहे?
हा तुम्हाला 100 रुपयाला 100 ग्राम आहे.
100 रुपयाला 100 ग्राम.
हो,
हे काय आहे पॅकेट?
एक हे पण आहे 200 ग्रामचं आहे.
काय आहे?
हे कप आहे, कप धूप आहे सायकल कंपनीचे.
कप, कप, हां धुपाचेच कप असतात ते. हां, ते 12 दिवस चालतील.
हो, धुपाचे कप असतात.
ते कसं पॅकेट?
हो, 12. हे 70 रुपयाला येतात, 12च असतात.
70 रुपयाला 12.
हो, हे फ्लेवर आहे
वैष्णवीचा कसा पॅकेट?
300 रुपयाला आहे, 100 ग्रामचं पॅकेट आहे.
300 रुपयाला. किती ग्राम आहे? 100 ग्राम आहे. ठीक आहे. हे लूजमध्ये पण भेटू शकतात मित्र. कसं पॅकेट आहे?
हो, हे तुम्हाला पडतं 100 रुपयाला पाव किलो पडतं. पायनॅपलच्या सोबत आहे, पायनॅपल.
मसाला गाडी आहे पण पायनॅपल फ्लेवर.
हां हां,
हां, कितीला बोलला ते पॅकेट?
100 रुपयाला पाव किलो.
100 रुपयाला पाव किलो पायनॅपलमध्ये. ते लॉंगवाले आहेत ना, त्याच्याच हा छोटेवाले बनवलेले आहेत.
हो, पण चांगलं आहे, 100 रुपयाला पाव किलो येतो.
लोबांची 100 रुपयाला पाव किलो लोबांची.
बोला आता.
वा, सर्व मसाला स्टिक बऱ्यापैकी आहेत.
हो,
मध्ये कोणत्या कोणत्या?
सायकलमध्ये काय ती 3 in 1 येते, 50वाली 100वाली आहे.
ती सायकल कितीला लॉंगवाली?
हॅलो, कुठली?
ती ती 3 in 1. हा 3 in 1 50 रुपयाला पॅकेट आहे तो.
3 in 1 50 रुपयाला येते पॅकेट येतं, 100 ग्रामचं.
असं कसं हे पॅकेट?
हे 60 रुपयाला येतं, 12 येतात.
60 रुपयाला 12. ह्याला वेगळा स्मेल येतो थोडा, म्हणजे यामध्ये मला वाटतं धूपचा वेगवेगळाही फ्लेवर वापरला म्हणून स्मेल येतो.
हो हो, वेगवेगळे फ्लेवर आहेत त्यामध्ये, वेगवेगळे सुगंध.
ठीक आहे. हे बाशिंग कसे आता? मेटलचे पण दाखवा ना. मेटल हा नॉर्मल कितीला?
हे 100 रुपयाला पडतं आपल्याला.
100 रुपये. आणि तो मेटलचा डायमंडवाला
नाही तर घेतलं तुम्हाला हे 200 250 रुपयाला पडतं.
250 रुपयाला सिंगल.
ठीक आहे. हे वल्ला चंदन ठीक आहे, वल्ला चंदन
हा ओला चंदन आहे का? कसं आहे हे?
कुठलं 30 रुपयाला पडतं.
30 रुपयाला ओला चंदन. ठीक आहे.
350 150 रुपयाला पडते आपल्याला.
हे पूर्ण भरणी 150 रुपयाला.
हो हां, 350 ग्राम आहेत.
नॉर्मल ठीक आहेत का?
हो,
असं
ही 50 रुपयाला पाव किलो पडते.
कोणत्या? हा कस्तुरी, रॉयल कस्तुरी 50 रुपयाला पाव किलो.
कस्तुरी. हो, हे 50ला आहे.
वा मस्त. किती?
हो,
ती बघू शकता 60 रुपयाला पूर्ण. सिंगल सिंगल आपण लावू शकतो रोज.
निर्मली. हा दा
ह्यामध्ये किती आहेत पॅकेटमध्ये? नीलमणी ही मसाला स्टिक फर्स्ट टाइम बघतोय.
60 रुपयाला आहे.
5 स्टिक हे 5 स्टिक कितीला आहे याच्यामध्ये?
ही 200 रुपयाला पाच येतात.
200 रुपयाला 5. हे किती दिवस चालेल हे? हे धूप सारखं सर्व वापरलं याच्यामध्ये, मसाला अगरबत्ती आहे.
हे तुम्हाला 80 रुपये 100 ग्राम आहे, 400 रुपये अर्धा आहे.
ठीक.
हे 250 रुपयाला आहे.
हां, 250 रुपयाला 3 काड्या.
तीन काड्या येतात. हो,
किती तास चालणार त्या?
एक काडी 6 तास चालते.
म्हणजे रात्रीचे लावले की टेन्शन नाही, रात्रभर चालेल.
गणपतीच्या खांद्यावर टाकतो आपण शॉल आहे.
हां, शॉल कशी?
जसा घेतले जसा आहे ना.
सिंगल कशी आहे?
जसे साईज आहे, ही लहान साईज आहे 120 रुपये, ही मोठी 150 रुपये.
150 रुपयाला मोठी का?
हा मोठी.
ठीक आहे. आणि हा मोठा हार कसा एवढा?
हा मोठा 1000 रुपये हार आहे. हा 1000 रुपये.
1000 रुपये.
हा
वा, वॉश पण करू शकतो ना त्याला?
नाही, हा डायमंडमध्ये वॉश केलं तर ठीक आहे.
नाही ना, डायमंडमध्ये ना.
हा.
हां. कसा बोलला दादा हा हार मोठा?
हे 1200 रुपये.
1200 रुपये.
त्याच्यात हे पाहिजे, हे 600 रुपये.
हा 600 रुपयाला हार बघू शकता. तर ते मुकुट कसे आहे? मुकुट कसे आहे मेटलमध्ये?
हे 200 रुपयेवाले आहे. त्याच्यात हा हे बघा, हे
200 रुपयाला एक का सिंगल? आणि वा, मित्र बघू शकता कितीला हे सर्व कॉस्ट याची लावून टाकले का याच्यामध्ये?
हे 2,500 रुपये लागलेले आहे, 3500 रुपयाला आहे.
2500 रुपये त्यात कॅश आहे.
याच्यात 1000 रुपये लागलेले आहे, 1500, 3.5.
आणि टोटल हा कितीला किंमत किती? 3500चा हार आहे. आणि हा कितीचा 20 वाला?
हे 1000 रुपये लागलेले आहे, 1500.
1000 रुपये लागले, 1500 रुपये. बघू शकता पैशाचा हार आपल्या सार्वजनिक मूर्तीला वगैरे आपण घालू शकतो. हा फक्त मोठ्या सार्वजनिक मूर्तीला घालू शकतो. 1000 रुपयाचा हार आहे. आणि 10-10च्या नोटांचा पण हार आहे, हा बघू शकता. म्हणजे ज्याच्यामध्ये पैसे लावलेत ना ते त्यामध्ये थोडेसे प्लस करून याची प्राइस आहे. हा?
30.
तर एकदा प्रॉपर ॲड्रेस सांगा ना आपला.
आपलं नलबाजार, Loban Galli, 200 स्टॉल नंबर 235.
225. एकदा कॉन्टॅक्ट नंबर पण सांगा.
9920132986, 9833.
तर नक्की आहे ना ह्या गणपतीला तुम्ही इथे खरेदी करून जा, आपल्या मराठी माणसाला सपोर्ट केला पाहिजे. त्यासाठी आपण खास करून अगरबत्त्या पण घ्यायला आलोय आणि इथे एक्सप्लोर करायला पण आलोय. धन्यवाद दादा.
हो.
तर फायनल मित्रांनो आपली खरेदी पण झाली आणि छान असा ब्लॉग पण झाला. अजून योगेश वगैरे घेतोय सर्व अगरबत्त्या वगैरे. चला मग आपण इथून निघूया. तर फायनली मित्रांनो छान अशी खरेदी झाली. म्हणजे आपण मार्केट एक्सप्लोर पण करायला आलो होतो आणि खास करून अगरबत्त्या पण घ्यायला होतो. ह्या भावाने पण अगरबत्त्या घेतल्या, मी पण घेतल्या. आणि आजचा सुंदर असा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवला आहे. यावेळेचे जे अगरबत्तीचे रेट्स आहेत ना, धूप कापूर वगैरे, ते ह्या व्हिडिओमार्फत तुम्हाला नळ बाजारचा एक्सप्लोर केला आहे. तर आजचा सुंदर असा व्हिडिओ मित्रो कसा वाटला कमेंटवर नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला पुन्हा एकदा नवीन अशा छान अशा ब्लॉगमध्ये भेटू. तोपर्यंत बाय बाय.